शेतकरी बंधूंनो नमस्कार. तुम्ही पाहतात शेती माहिती 2.0 यूट्यूब चॅनेल. उद्यापासून पुन्हा पाऊस वाढण्याचा अंदाज. विदर्भासह कोकण, मध्य महाराष्ट्र घाटमाथ्यावर जोर वाढणार. तर काय आहे सविस्तर अपडेट पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वीच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक हवामानाचे अपडेट तुमच्यापर्यंत पाहायला मिळेल. मागील 2 दिवसांपासून राज्याच्या अनेक भागात पाऊस कमी झाला, मात्र उद्यापासून कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याचा अंदाज आहे. तसेच कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट हवामान विभागाने दिला. हवामान विभागाने उद्या कोकणातील रत्नागिरी, रायगड आणि ठाणे तसेच मध्य महाराष्ट्रातील सातारा आणि पुणे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. तर सिंधुदुर्ग, पालघर, कोल्हापूर, नाशिक, विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील जालना, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवला आहे. तर शनिवारी कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात तर रविवारी आणि सोमवारी सिंधुदुर्ग, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच मराठवाड्यातील देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड तसेच जळगाव जिल्ह्यात हलक्या पावसाच्या सरी पडतील असा अंदाज दिला आहे. तर सोमवारी संपूर्ण विदर्भासह मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी मध्यम, मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.